सराटी अंतरवालीच्या पावन नगरीत मराठ्यांचा रक्तरंजित इतिहास घडला.
आझाद मैदानावर.
इतिहासाच्या भाषेत सांगायचं झालं तर सराटी अंतरवाली जालियनवाला बाग बनली होती. सराटी अंतरवाली जालियनवाला बाग बनली होती आणि आदेश देणारे राज्याचे गृहमंत्री जनरल डायर बनले होते. पण त्यांना काय माहीत, तुम्ही सराटी अंतरवालीला जालियनवाला बाग बनवाल, तुम्ही गृहमंत्री असून तुम्ही जनरल डायर व्हाल, पण समोर ज्यांच्यावर गोळीबार केला ना, आम्ही सुद्धा भगतसिंग आणि राजगुरू व्हायला तयार होतो. या गोळ्याने आम्हाला काही फरक पडत नाही. म्हणून तर मराठे आजही मनोज दादाच्या सोबत आहे. फुटत नाही, तुटत नाही, झुकत नाही, वाकत नाही, विकत नाही. अरे मराठ्यांना तोडत नाही. आणि अशा पद्धतीनं मनोज दादाला प्रामाणिकपणे मराठा बांधव साथ देत आहे. आंतरवालीत लाठी हल्ला घडला संपूर्ण महाराष्ट्राला. या लाठी हल्ल्यानं मनोज दादा हे नाव माहिती झालं. सगळे मराठी आंतरवालीच्या दिशेने आले. सगळ्या बैठका सुरू झाल्या. पण मनोज जरांगे पाटील नावाचं असं वादळ तयार झालं. या वादळाला थांबवलं नाही तर सगळ्याच पक्षाच्या पुढाऱ्यांनी एक विचार केला, जर हे वादळ थांबवलं नाही तर आपलं भविष्य काही खरं नाही. म्हणून सगळ्या पुढाऱ्यांनी षडयंत्र रचले, सगळे एकत्र आले आणि मनोज दादाचं आंदोलन मोडण्यासाठी अनेक प्रयत्न. पहिला प्रयत्न लाठी हल्ल्याचा आहे. लाठी हल्ला करून आंदोलन मोडलं नाही, एक हजार पटीनं पेटलं. महाराष्ट्रातले सगळे मराठे मनोज दादाकडे आले. मग त्यांनी दुसरा पर्याय वापरला, मनोज दादांना मॅनेज करू म्हणे, मॅनेज. मनोज दादांना मॅनेज करण्याचा पर्याय वापरला. पण हा मराठ्यांचा ढाण्यावार संघर्ष होता. मनोज दादा म्हणाले, अरे माझ्या जातीशी बेमानी करून एखाद्या तुकड्याला भुलणारी आमची अवलाद नाही. मी जातीवंत मराठ्याचं खानदानी लेकरू आहे. माझ्या मराठ्यांना धोका देऊन मी मॅनेज होणार नाही. हे लढायला लागल्यावर यांना तहान लागत नाही, हे लढायला लागल्यावर यांना भूक लागत नाही, हे लढायला लागल्यावर यांना घरदार आठवत नाही. यांना लढायला लागल्याच्या नंतर ढाल आणि समशेरी आठवत होत्या. आता संवैधानिक मार्गाने लढताना मराठे मुंबईत आले आणि लोकशाही राज्य चालवणाऱ्या सरकारनं मुंबईत आलेल्या मराठ्यांचं पाहुण्यांचं स्वागत नाही केलं. अरे गणपती बाप्पाच्या सणासुदीत मराठ्यांची जेवणाची व्यवस्था केली नाही. जिथं व्यवस्था लालबागच्या राजाची गणपती बाप्पाची सुरू होती तिथलं सुद्धा जेवण मराठी आल्याच्या नंतर दरवाजे बंद केले. एवढं निर्दयी सरकार, याचा बदला येणाऱ्या काळामध्ये भगवान भगवान परमात्मा तुमचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. मुंबईत आलेल्या मराठ्यांना उपाशी ठेवलं, नका खाऊ घालू, तुम्ही आम्हाला तुमचे पाहुणे समजत नसाल, पण आमच्या खिशात आम्ही गोरगरीब जरी असलो तर दहा दहा वीस वीस रुपयात सरकार ते बी खाऊन वाचले. आम्ही अर्ध्या रेल्वेचे तिकीटच काढले नाही. हा, आम्ही का साधे आहेत काय? आम्ही एकाने टोल भरला नाही म्हणून पैसे वाचले. आम्ही खिशातले पैसे खर्चून नाश्ता करायला तयार आहे सरकार. या परिसरातली खाऊ गल्ली सुद्धा सरकारनं बंद ठेवली. एवढा निर्दयीपणा. दोन दिवस मराठे एक वेळ जेवून राहिले, दोन दिवस काही मराठे फक्त पाण्यावर राहिले. सगळ्या मराठ्यांनी विचार केला, एक मेसेज सोशल मीडियावर फिरवला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एवढ्या भाकरी आल्या, एवढ्या चपात्या आल्या, एवढ्या भाज्या आल्या, एवढ्या चटण्या आल्या, एवढं फराळ आलं. मुंबईत आलेले सगळे मराठे जेवून मराठ्यांसाठी दुकानं बंद करणाऱ्या सगळ्या लोकांना खाऊ घालण्याची दानत या मराठ्यात आहे. हे जाऊन बघा.